इथं सगळ्या बसल्या कुटुंबातल्या बायका.
व्हेरी गुड.
1 ग्रामचा गोल्डन मॅन देवी.
सिटीच्या लोकांचं लय सोनं असतं. गेलो घुसून मारला त्याला.
तर आज एक नवरात्रीचा कितवा दिवस आहे आज? नववा. तर नववा दिवस आहे आज नवरात्रीचा आणि आज आम्ही चाललो, जरा लवकरच चाललो ना आम्ही. गप्प.
तर
आज आम्ही चाललोय देवाला आणि ब्लॉग पण चालू केले रात्री 10:30 वाजता. आता जास्त वेळ तर चकुलीला आवाज दे, जास्त वेळ तर थांबणार नाही, पण जेवढा माझ्याशी होईल तेवढा मी नक्कीच दाखवेल. या बायका इथे पिंक डे आहे ना आज, तर पिंक पिंक. आमची दुसरी बाई पण पिंक पिंक झाले. चिंटी.
माझ्या हाताला वाजली.
शी, कसला वास देतोस म्हणा.
मॉइश्चरायझर लावले हाताला.
वास घे बोलता.
फडून दिले मला.
ची कुठे?
शी वरती आहे.
Hello guys.
Hi guys, welcome back to my channel. आम चाललो.
तर थांबा, मला काही सांगायचं माहिती का तुम्हाला? आज आहे ना नऊश गेलता केलंबाला, तर नऊशला ना तिथं सबस्क्रायबर्स भेटला, आपलं फॅमिली मेंबर भेटलं we Bhagatचं. तर त्यावेळी ना त्याला आवाज नाही दिला, ते फक्त बोला अरे हा we भगतवाला आहे ना नऊश. तर मग तो पण बघला, त्याने पण बघला त्यांच्याजवळ आणि त्या पण हसल्या नाही, ह्यो पण हसला. तर मला फक्त इथे सांगायचे की तुम्ही मागून बोलण्यापेक्षा तुम्ही समोर बोला की तुम्ही we भगतला, तर आम्हाला जास्त खुशी होईल ना, आम्हाला जास्त खुशी होईल की आम्हाला सबस्क्रायबर्स भेटले. म्हणजे तुम्ही बरेच जण भेटतात ओळखीचे, पण काही देताना आवाज काही नाही देत.
माझ्या मावशीचे इथे, माझ्या मामाचे इथे सगळे होतं.
मग फेमस आहे ना आपण we भगतवाला शेवटी, म्हणून सगळे पार्टनर बनवून चालले, मलाच एकटीला ठेवले.
मी लढत होती गरबाला जायला, हिला नेलंच नाही कोण जाते.
काय तुझा आवाजच नाही.
तिला गरबाला जायचं होता, तर तू आमच्या जम्बो इथे चाललो होतो, म्हणजे ब्लॉगर होती हा.
आम्हाला ती कोण काढते आता?
हिला वाटला की घेऊन जाईल ना हिला. पण हिला नेलीच नाही.
कुठं? ही पण आलती हो, ही फसवतो, ही पण आलती गपचूप.
तरी बिचारी.
अरे नाही, जे पण इथं आहे ना, म्हणजे
तुझ्या आईसने थोबाड फोरला, दाखव कुठं फोरलेला.
अरे चुकून फोन पडला माझ्या.
चुकून नाही, तुला शिक्षा दिली देवाने.
चुकून तरी मी झोपलेलो.
हा, मग ती शिक्षा होती. इथे आहे बघ.
काय माझ्या इथे दिले.
दोन्ही साईडला आहेत तिचे, इथे एक आहे आणि तिथं पण आहे.
काय ते बाई इथं आहे.
थांबा गाईस, तुम्हाला दाखव.
थोडी प्लस ती.
लहानपणापासून तिला बघत आले मी. एक इथे आहे,
इथं तिले इथं अजून
एक इथे आहे.
इथं
पुढे थांबा.
इथं पण.
हे बघ. तुझा पण माहिती, तो लहानपणापासूनच दिसतो.
माझी इथं होता.
मला माहिती. छोटे तशी बघत आले ना मी. एक रुपया पैसे घेऊन आले मी तुझ्यासाठी.
दीदीच्या पायावरची डाग झाली डायरेक्ट. माझी इथं होता.
काय आहे त्या?
ती बोलते का याला काय जर जोरून दुखला ना तो डायरेक्ट कापायला लागल असं काम बोलते.
तू बोल, मी ना बोल.
गाईज, ही बघा नवरी आणली. चिनू.
तपाला बसले. इथं सगळ्या बसल्या कुटुंबातल्या बायका लसूण सोलाला. उद्याची तयारी चालू आहे. आता लसूण सोलतात, नंतर काय सोलतात? भाजी पण. खोबरं नाही का? कुठे आतमध्ये? आतमध्ये I think खोबरं आहे, माहिती नाही मला. सोला सोला. चिंटू पण आलेला आहे. गुगते गुगते गुगडी. काल आले माहिती का, खिडकीवरशी लोटांगण घालायला ना. काल कसा पडला एक पोऱ्या ना. या या या.
कधी कधी कधी.
ए चल पैसे दे, आतमध्ये जायचं, पैसे 1000 रुपये.
टेकवा डोका, डोका टेकव. बाप्पा कर, बाप्पा कर. हात जोडा, हात जोडा, हात जोडा, हात जोड, हात जोड, हात जोड. हा, देव बाप्पा. लागत पण नाही. मला चेहरा इकडून. नाही नाही नाही, आम्ही गोरेच आहेत, गोरेच आहेत आम्ही. आम्ही काले कुठे आहेत ना चेंडू.
झोप आले त्याला.
आता बघा ना, म्हणजे पहिल्या वर्षापासून टाकला तर या वर्षी म्हणजे सप्टेंबरमध्ये झालं, एक वर्ष कंप्लीट झालं त्या दिवशी. पण जर मी मागच्या वर्षीपासून ब्लॉग काढायची सुरुवात केली असती तर याला एक पूर्ण तो झाल्यापासून दिसला असता ना याला तोंड की मी कसा होतो. आता पण दिसते ना, 3-4 महिने झालं. आता दादाच्या लग्नाचं पर्यंत पण नाही काढत, आजच्या लग्नाचं पण काढता म्हणजे काढायला पाहिजे होता म्हणे. तो पण जाम भारी ब्लॉग झाला असता. पण ते म्हणजे घरात लगीन असलं ना तर असं वाटतं सगळी येडी होतात. काय माहिती का, कोणची कोणाला सुद्धा नसतं काय चाललंय ते. तुम्ही आल्या का गोंगाट भरायला आल्या?
Fake golden man.
Golden man.
1 ग्रामचा गोल्डन मॅन.
एक ग्रामचा नाही.
1 ग्रामचा गोल्डन मॅन. कलर उरले, त्या सोन्याचा कलर उरला, क्लिअर दिसतो.
बरोबर.
ओंकार बाय गले मिठाई हात में ओंकार मुनी होता.
ऐसे है क्या?
हा, काय बोललो तो? कुठे गेली परी? परी दीदी? कालन मला कंटेंट द्यायला आल्या.
हाय हाय. आम्ही आले असं पाय पडायला.
पाण्याला नेते.
ब्लॉग बघतोस का? असं असं करतोस तू नुसतं असं असं ना करायचा.
ए, थांबा, तुम्हाला काय तुम्हाला दाखवतो.
ए ए मना चल, मना कंटेंट दे, चल नाचून दाखव, चल चल.
अरे होतं एकदा एकदा.
ऐ, किती पोरी बघतील माहिती का?
आईला.
किती पोरी बघतील माहिती का?
मला
बघतील पोरी, बघतील तुला.
अरे हो रे बाबा.
ए, जास्त
फ्री फायर मध्ये तो याले ना, काय बोलतात रे त्याला?
हे चिंटू असं झालं तर
चालू व्हायला पाहिजे.
मग असं झालं तर
माय सोबतीला.
असं चांगलंय.
चांगलं.
चांगलंय,
त्या दिवशी
देवांश नाही हो.
बाय बाय त्या दिवशी तुझा तो दुश्मन दिसला मला मागाशी बैठे कॉलेजवर.
ए, नाही,
मी गोला दाखवला, तो दाराशी भांडायला आला तर भूमी कसं डॉक्टर यांचं भैयाच्या पोऱ्यासोबत.
यो बॉडी गार्ड त्याचा.
बोलता तो बोलता अपने भाई को समझा के रखा, मार दूंगा. तो बोलता हाँ चल निकल बोलते इधर से.
डॉन येतात, डॉन आहे आमच्या इथला ह्यो, देवा डॉन.
डेवाडे.
ऐकून नाही घेत. ए, मगाशी रोज सांग ना काय बोललास. मगाशी एवढा घाण शब्द बोलला नाही, एवढा बोलू नाही शकत माणूस, एवढा घाण शब्द बोलला.
रोस्ट केलाय.
ब्लॉग मध्ये सांगतं.
एक एक मिनिट थांबतो,
बोलू पण नाही शकत मी.
या बघ, आम्हाला खायला दिसले आम्ही लगे उठता.
काहीच वहिनीने आम्हाला आणल्यात मग.
मक्को खाऊ मक्को.
बहिणी आमचा आमच्या वहिनी इथे हे वाटतात.
पुरतंय का? होईल ना? कोणाला पाहिजे असेल तर अजून एक आणलंय.
काय
हावऱ्या हे देशील ना त्याला, तर त्याचं मॅश करून दे तसं.
40 गेलतो मगाशी.
अरे, देवी
देवीला अरे एक जागेवर गरबा आहे, पण देवी नाही बसली.
फक्त गरबा ठेवला आणि देवी नाही. वा वा. म्हणजे तर रोडपालीला तिथं आहे, तिथं आहे का देवी?
सिटीच्या लोकांचं लय सोनं असतं.
वा वा, बघला. फक्त त्यांना नाचायला पाहिजे, देव वक्तशी काय फरक नाही ना.
अरे देवीच नाही, आम्ही सगळी कॉलनी चेक केली.
आपले देवाऱ्यान पण देव बसले, जा बाहेर नाचा. जी मी एवढा हसतो होतो ना, मी तेव्हा विचार केला शीट माझ्याकडे फोन नाही, मी भाभीजवळ चाललेलो, माझ्याजवळ फोन नव्हता, तर मी 100% व्हिडिओ काढली असती.
देवा रोज.
कंटेंट.
नाही रे, तिथे चिखल पण लय होता पॅन्ट मारून.
त्याला खेचत नेले असतं ना घरात मग तुमचे. तर हा मसाला दूध पण ऑइल आहे, घेतले आम्ही ना घेतला कोणी. आमच्या नागोबाला पण दूध प्यायचे. नागोबा.
जा नाच तू पण नाचता बघ सगळ्या पोरी. इथं सगळे नाचतात. नका नका, मोबाईल होल्डर बनले काकू, सगळ्यांचं मोबाईल घेऊन बसले. करत आले. आता अशीच ना, कोणाच सांगू नको.
जा नाच. जा नाचा. सदम्यात गेलेल्या दोन पोरी. तुला स्कूल आहे, त्याची टेन्शन आहे. एक्झाम कधी आहे?
Value education. अरे म्हणून मगाशी मी मला तुम्हाला व्हॅल्यूज द्या.
माझी व्हॅल्यू आहे का तू? पहिले माझी व्हॅल्यू शिक, नंतर तुला पेपर.
Okay.
गेंडा. ससुराल, ससुराल गेंडा फूल.
Mister Bean, Mister Bean in female version.
Cherry cherry.
वाईट बघते. राहिली यार, खरंच आधी.
पागल आहे तू. माझी एज किती, तुझी एज किती आहे?
अरे पण तरी.
शालेय माझं कॉलेज कंप्लीट झालंय.
अरे शाले मी सगळ्या क्लासमध्ये मीच बसली आहे.
तरी पण आता मी परीचा मगाशी बघला, परी आणि गोलूचा. ती गोलू फिफ्थला आहे.
गोलू जास्त आहे.
ही म्हणजे मी सिक्स्थला आहे. त्यांच्या हाईट दोघींच्या एवढा फरक आहे.
परी होणार आहे.
परी जाणार आहे.
मी परीची एवढी लागतो.
हो, परी आहे.
उभी राहा.
जायला वाजव वाजव.
आमरा आमरा गेंडू नाचो गेंडू.
चिनू नाचायला लागली तर सगळे हसतील. हे बघ.
You are my copy, you are my copy. धरती आला धरती.
चिनू घरात नाचायला लागलं तर
आबा, आबा. माझी दुसरी बहिणीस.
दुसरी मी होती.
होती ना, आहे का?
आहे आहे आहे. तेरे बाप का क्या जाता है. बाहेर पाऊस आला आणि सगळे बायकांची पलापल चालू. हा? जा बाकी बायका दाखव भिजतात त्या. फोन घेऊन जा माझा. असा दाखव फक्त कोण कोण भिजले. पाऊस आले तर दाखव लोकांना.
सगळे आता आतमध्ये आहे. फोटो काढ. नाचा नाचा अजून दिसतं का? अजून नाचा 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 जाताना नाचा. बिचाऱ्यांचा मूड गेला पावसाला.
तर आता मी निघलो घरी जायला आणि मी ना बुटा घालून आली. का माहिती? कारण की मी नाही काल स्लाइड, अरे काल मी गेलते स्लाइड्स घालून आणि ते अख्खं चिखलान माखलेलं आणि मी धावायलाच विसरली, म्हणून मी आता शूज घालून आली. पण आता असंच घालतो र, जाऊ दे, घरी जायचं तो. हे बघा. अपना चिकना चमेला गया क्या? चिंटू गेला गेला.
समोर आहे, साक्षी जवळ.
अरे तू तुलाच नेला मी.
हो.
अरे आजकाल
नाहीतरी कोणतरी वेगळेनच नेणार होती.
आजकाल लोक पक्की चिडतात.
हो.
कोण चिडलं रितू? कोणच्या?
काय माहिती कोण चिडले.
तुला बोलते का रितू काले कपडेवाली?
हा, मलाच मलाच बोलते.
चकुली तर एकटीच जाणार, तिला काय देणंच नाही. ती बोलून भाई मला एकदाशी जाऊ दे, तुम्ही तुमच्या आया सगळं एक एक करून.
गेलं
उद्या पण आहे का?
तशी तशीच राहणार.
आणि उद्या ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला एकविरीचा, कारण की आम्ही चालले एकविरीला. आम्ही म्हणजे मी चालले, आम्ही चालल्या. आणि आमचे एक बायला जरासं या आहे ना, पब्लिक फोबिया आहे ना, म्हणून ना पब्लिक फोबिया आहे, पीपी आहे तिला.
मला नाही नेत गाईस. कोणला?
एक बायला.
तुला? अरे सफोकेशन होतं ना तुला.
मेरे को जो सफोकेशन फील होता है पब्लिक में जाने के बाद, इसलिए मैं नहीं जा सकती. इसलिए इसको केलंबा में भी लेके नहीं गए थे, अकेले ही गए थे.
कोणी सांगितलं सगळा?
काय पण ना, आम्हीच बोलतो बिचाऱ्यावर नाव नको टाकूस.
तुम्ही आमच्या घराजवळ कान लावून बसते.
हा मग समोरच तर राहतो उभी तुमचे, त्या कान लावून राहतं, काही बोलतं नाही ऐकत.
आणि काय बोलतो, हा हा यो जो ब्लॉग आहे ना तो थोडूसाच झाले असेल, जास्त मोठा नसेल. नक्की चिंटी तू आहेस का? हा डोली कारो.
टाटा.
टाटा. जाऊ दे चला. तर हा ब्लॉग छोटूसाच झाला असेल, पण कोई बात नाही, रात्रीच चालू केलता म्हणून. सगळं निघतं. चला, अजून घरात कोण नसतं, आम्ही आले पण ना तसं नसते I think. ठीक आहे गाईज, बाय बाय.